आज jarange shivneriवर जाणार आहेत. शिवरायांना अभिवादन करून jarange मुंबईकडे कूच सुद्धा करणार आहेत. आज रात्री उशिरा jarange मुंबईमध्ये पोहोचण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि या संदर्भातले अपडेट घेऊन आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्या सोबत आहेत. तुषार, आता सध्या तुम्ही कुठे आहात? आज manojjarangepatil shivneriवर जाणार आहेत, त्या संदर्भातले अपडेट.
नक्कीच मी सध्या जुन्नर शहरातील जे वन विभागाचं गेस्ट हाऊस आहे त्या ठिकाणी आणि याच ठिकाणी जर आपण पाहिलं तर संघर्षयोद्धा manojjarangepatil हे या ठिकाणी आरामासाठी पोहोचलेले आहेत. काल सकाळी खरं तर दहा वाजता ते सराटी या ठिकाणावरून निघाले होते आणि ते पुढे आता जुन्नरला रात्री पोहोचणं अपेक्षित होतं. मात्र वाढता जम जनसमुदाय आणि वाढती लो लोक खरं तर रस्त्या रस्त्यावरती मोठ्या संख्येने स्वागतासाठी उप उपस्थित असतात आणि त्या संपूर्ण गोष्टींमुळे खरं तर manojjarange यांना पोहोचण्यासाठी जुन्नरला दुसरा दिवस उजाडल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. या ठिकाणी manojjarange हे खरं तर सकाळी सात वाजता जुन्नर या नगरीमध्ये पोहोचलेत आणि या नगरीमध्ये पोहोचल्यानंतर ते आता किल्ले shivneriच्या पायथ्याशी खरं तर ते आलेले आहेत. या ठिकाणी जे वन विभागाचं गेस्ट हाऊस आहे या ठिकाणी ते पोहोचलेत आणि या ठिकाणी ते आता आराम करतात. एक ते दीड तासामध्ये ते इथून पुढे shivneriच्या पहिल्या पायरीपर्यंत पोहोचतील. पहिल्या पायरी पोहोचल्यानंतर तिथे पहिल्या पायरीचं दर्शन घेतील आणि त्यानंतर ते पुढे नारायणगाव, त्यानंतर मंचर, राजगुरुनगर, चाकण, तळेगाव मार्गे ते पुढे मुंबईकडे मार्गस्थ होताना एकंदरीत आपल्याला पाहायला मिळेल.
अगदी आपण जर पाहिलं तर राष्ट्र जे स्वयंसेवक आहेत, मराठा स्वयंसेवक, त्यांचा सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद या यात्रेला आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र आता जेव्हा jarange आझाद मैदानाकडे येत आहेत तेव्हा अटी आणि शर्ती काही सरकारने ठेवलेल्या आहेत, त्या संदर्भात जरांगेंकडून काही स्पष्टीकरण आलंय का?
अजूनपर्यंत त्या विषयावरती कोणत्या विषयावरती खरं तर मनोजदादा jarangeंनी अजून वक्तव्य केलेलं नाहीये किंवा manojjarange हे गाडीमध्येच आराम करत होते. आता ते पुढे या ठिकाणी गेस्ट हाऊसमध्ये पोहोचलेत, त्या ठिकाणी खरं तर आराम करताना एकंदरीत पाहायला मिळतात. त्यामुळे मनोजदादा jarange यांनी खरं तर याविषयी भूमिका खरं तर आपली आत्ता स्पष्ट केलेली नाहीये. मात्र जे कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे त्याकडे एकंदरीत जर आपण पाहिलं तर मुंबईकडेच कूच करण्याचा हा संपूर्ण एकंदरीत प्रयत्न या संपूर्ण मराठा सेवकांचा दिसून येतोय. आणि आता किल्ले shivneri या ठिकाणी ते पहिल्या पायरीचं दर्शन घेतील आणि पुढे मुंबईकडे मार्गस्थ होताना एकंदरीत आपल्याला पाहायला मिळेल.
अगदी अपडेट घेत राहू. धन्यवाद तुषार दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.